MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
विवेकानंद परिवारातील मायेचा झरा संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे. सुशीलादेवी साळुंखे जयंती, प्राचार्य डॉक्टर जीवन पवार. तुळजापूर येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित तुळजाभवानी महाविद्यालय तुळजापूर येथे संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांची 97वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे कनिष्ठ विभाग प्रमुख प्राध्यापक धनंजय लोंढे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन पवार यांनी वरील प्रतिपादन केले. पुढे ते म्हणाले की शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी महाराष्ट्राच्या बहुजन समाजातील तरुणांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले, पण आईचा त्यागही विसरता येणार नाही. समाजातील उपेक्षित तरुणांना स्वतःच्या आईप्रमाणे सांभाळून मायेची ऊब दिली. आईचा त्याग हा लेकरांसाठी असतो. स्वतः कष्ट करून स्वतः उपाशी राहून लेकरांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांनी आपले आयुष्य पणाला लावले. त्यांचा हा त्याग महाराष्ट्र विसरणार नाही, असे अनमोल मार्गदर्शन डॉक्टर पवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मंत्री आर आडे यांनी केले. सदर प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक राजा जगताप यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.